उपाशीच राहीन.
Hello everyone, welcome back to our new video. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता वाजलेले आहेत दहा. आज उशीर झाला मला उठायला कारण वेदांतला सुट्टी आहे. मुस्लिम मुस्लिम यांचा सण आहे वाटतं आज बहुतेक कोणता तरी मोहमर मोहरम असं काहीतरी नाव आहे. सो त्याच्यासाठी वेदांतला सुट्टी आहे आणि ह्यांना पण आज टिफिनला साबुदाणा आणि चिप्स दिलेले आहेत फक्त. सो आम्हाला सुद्धा आता तेच बनवायचं आहे, चिप्स आणि साबुदाणा आणि दही. संध्याकाळी चांगलं काहीतरी स्पेशल बनवणार नाही बनवणार आहे कारण आता हे पण घरी नाहीत. सो त्यासाठी मग
मम्मी मम्मी संध्याकाळी भगर बनव.
हां, तर हा भगर, ह्याला भगर आवडते. सो संध्याकाळी भगर, शेंगदाण्याची आमटी असं काही बनवू. आता काही बनवणार नाही आता.
शेंगदाण्याची आमटी बी आणि भात
हां बनवू बनवू. हम्म. तर
तेवढंच. आणि आणि पुरण पोळण पोळी
पुरणपोळी नसते आज, काय सण नाही आज, एकादशी रे,
सणला असते का?
सणला असते.
आ- आमटी.
तर चला आता वेदांतला खूप भूक लागलेली आहे कारण ऑलरेडी लेट झालेला आहे उठायला. सो त्याला त्याला साबुदाणा बनवून देते आणि बाकीचं नंतर आवरते.
मम्मी
देवपूजा सुद्धा करायची आहे मला आणि आता वेदांतला अगोदर बनवून देते, नंतर देवपूजा करून घेते कारण त्याला काय आता दम निघाना झालाय. सो त्यासाठी. तुला पण एकादशी आहे
हम्म, मी एकादशी धरली ना.
खरं?
हं.
आंघोळ राहिली अजून.
धरली म्हणजे
उपवास केला
म्हणजे असं शेक हँड केला
<laughs> एकादशीला शेक हँड केला असा. <laughs>
करायचं असतंय मगच उपवास.
हम्म. आणि आंघोळ कधी करायची आता? उपवास असल्यावर आंघोळ वगैरे करून ना नंतर फराळ करावं लागतंय, अगोदर नसते करायचं आंघोळीच्या अगोदर.
फराळ म्हणजे वरण फळ,
फराळ म्हणजे साबुदाणा म्हणजे उपवासाचे पदार्थ खावं लागते फराळ म्हणजे.
फक्त उपवासाचे पदार्थ
हा पदार्थ.
पदार्थ.
हम्म.
मम्मी संध्याकाळी आमटी बनव आणि भात आणि भगर तेवढंच.
हम्म. बरं बरं
अजून काय बनवणार आहेस?
बघू नंतर संध्याकाळची संध्याकाळी.
पुरणपोळी,
पुरणपोळी नसती रे आज, काय सण नाही रे.
डोसा नाही.
उपवासाला तसलं चालत नसतंय उपवासाला.
मम्मी मम्मी पुरी आणि बटाट्याची भाजी.
हम्म. तर बघा वेदांतला वाटत आहे काहीतरी आज सण आहे काय की, त्यामुळे म्हणतोय पुरणपोळी बनव, आमटी बनव, भात बनव असं चालू आहे त्याचं. सो हम्म
मम्मी पुरी आणि बटाट्याची भाजी बनव संध्याकाळी.
बरं.
तो
बघा ऍक्च्युली काय होतं, कधी कधी उशीर होतो उठायला सुट्टी वगैरे असल्यावर, तर एवढी तारांबळ उडतीये कारण वेदांतला सकाळी लवकर नाश्ता करायची सवय आहे आणि आता आज उशीर झालाय. सो त्याला काही आता हे व्हायना झालंय, कंट्रोल व्हायना झालंय.
मम्मी तिखट टाकलंय म्हणून ना.
हा आणि वेदांतला तिखट साबुदाणा बनवलेला आहे, आता त्याने तिखट खायला चालू केलं आहे वेदांतने. हो ना.
मला तिखटच आवडते आता.
हम्म बरं.
हम्म. तर वरण फळ,
हम्म
वरण फळामध्ये तिखट बी असतंय.
हम्म तर बघा वेदांतचा फराळ चालू आहे आणि आंघोळ बाकी आहे. बिना आंघोळीचाच फराळ करायलेला आहे वेदांत. हो ना वेदांत? पोळण बर का, गरम आहे, हळूहळू खा, स्लोली स्लोली. नंतर आंघोळ करून घ्या, तोपर्यंत मी पूजा करून घेते. ओके. तर बघा वेदांतला फराळ करायला दिलेला आहे. अगोदर त्याला खूप भूक लागलेली होती, सो त्याला कंट्रोल होत नव्हतं. सो म्हटलं तू फराळ करून घे, मी नंतर करेल. सो बघा अगोदर देवपूजा करावं म्हटलं तर देवपूजासुद्धा माझी नॉर्मलच आहे, जशी मी रोजची पूजा करते तशीच आहे. कारण माझ्याकडे काही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे नाही आहे काही वे वेगळी पूजा करण्यासाठी. सो daily पूजा जशी असते तशीच आजसुद्धा करत आहे. जरा उशीर झालेला आहे, उठायलाच उशीर झाला होता, त्यामुळे सगळं उशिराच चालू आहे. आज माझं सुट्टी असली की असंच होतं. सो चालू आहे माझी देवपूजा बघा. तर बघा फायनली माझी पूजा करून झालेली आहे आणि आज काय साधारणच पूजा आपलं नॉर्मल दररोज जशी असते तशीच केलेली आहे. कारण माझ्याकडे काही विठ्ठल रुक्माईची मूर्ती किंवा असं काहीच नाही आहे आत्ता तरी. सो त्यामुळे मग माझी जशी नॉर्मलची दररोजची पूजा असती त्याच पद्धतीने मी आजसुद्धा पूजा केलेली आहे. तर फायनली झालेली आहे बघा.
तर बघा, देवाचा दिवा लावून घेतलेला आहे आता आणि हे दोघे बाहेर गेलेले आहेत. मिरच्या संपल्या होत्या माझ्या, सो त्या आणण्यासाठी गेलेल्या आहेत. आणि इकडे टाकलेले आहे भगर, प्लेन भगर, फक्त मीठ टाकून शिजवायचे आहे, नंतर आमटी करायची आहे आणि साबुदाण्याचे वडे पण थोडेसे बनवायचे आहेत. सो असा मेनू आहे आजचा. त्यासाठीच हे दोघे मिरच्या आणायला गेलेले आहेत. बाहेरची लाईट ऑन केली. सो मिरच्या असल्यावर जरा छान टेस्ट येते आणि चवीला सुद्धा छान लागतं. सो त्यामुळे मग मिरच्या टाकायच्या आहेत मला, म्हणून ह्यांना पाठवलं आहे आणायला. सो तुमच्याकडे आज कोणता मेनू होता, कसा होता, नक्की कमेंट करून सांगा. एकादशी आणि दुप्पट खाशी हे खरंच आहे, कारण एकादशी असलं का आपल्याला खूप काही काही बनवायला सुचतं, वेगवेगळे पदार्थ. सो तसंच काहीच आहे. आणि तुमच्याकडे कोणता मेनू होता नक्की सांगा मला कमेंट करून. सो चला आता स्वयंपाकाला तर लागलेली आहे, आता बाकीचं बाकीच्या गोष्टी मला करायच्या आहेत, पण मिरच्यासाठी थांबले आहे मी वेट करत. भाताला काही मिरच्या फिरच्या लागत नव्हते, त्यामुळे भात टाकून घेतलेला आहे आणि बाकीचं आता हे आल्यावरच करणार आहे. तर बघा फायनली हे दोघे आलेले आहेत बाहेरून सामान वगैरे घेऊन. सो मिरच्यासाठी मी वेट करत होते, बराच वेळ माझा टाईम गेलेला आहे त्यामध्ये. सो फायनली आले. मग नंतर शेंगदाणे मी मगाशीच भिजायला टाकले होते. मी बे शेंगदाण्याची आमटी भिजवूनच करत असते. शेंगदाणे भिजवायला टाकायचे एक दोन तास आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, भिजवलेले शेंगदाणे, नंतर आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं मिरच्या टाकायच्या त्यामध्ये आणि अद्रकीचा अद्रक एखादी इंच अद्रक टाकायची आणि छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपला इडलीचा इडली इडलीचं जसं बॅटर असतं सेम तसं. आणि नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट ॲडजस्ट करण्यासाठी पाणी ॲड करायचं, आपल्याला किती पातळ किंवा किती घट्ट आमटी पाहिजे त्यानुसार. तर बघा मी फायनली वाटून घेतलेलं आहे आणि नंतर मग मिक्सरच्या वरच्या झाकणाला सुद्धा बरंच शेंगदाण्याचं कुटाचं लागलेलं होतं. सो ते सुद्धा मी पाणी टाकून घेत आहे, कारण वाया नको जायला त्यासाठी. तर बघा नंतर कढई ठेवलेले आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरे टाकत आहे मी फोडणीसाठी. तुम्ही उपवासाला जिरे खाता की नाही कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आमच्याकडे खात नाही, पण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितले आहे की व्हिडिओ जे जिरे यूज करतात एकादशी असो किंवा कोणताही उपवास असो. सो मी सुद्धा आता आमटीला आमटी किंवा कधी सा साबुदाण्याची खिचडी वगैरे करायची असेल तर यूज करत आहे. गावाकडे खात नाहीत आमच्यासुद्धा, पण मी इकडे खात आहे. जेव्हा गावाकडे जाईल तेव्हा विदाऊट जिऱ्याचं करत असते. सो जिरे टाकून फोडणी टाकली आणि नंतर मिक्सरमधून काढलेलं शेंगदाण्याचं कूट ते सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर पुन्हा परत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि भांड्याला थोडं हलवून वगैरे घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये लागलेलं बरंच त्यामध्ये राहतं, सो ते वेस्ट नको जायला. सो परत त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आणि नंतर परत क्लीन करून घ्यायचं भांडं. सो बघा फायनली नंतर घेतलेलं आहे टाकून आणि आता आपल्याला किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे आमटी त्यानुसार पाणी ॲड करायचं. नंतर मीठ टाकून छान बॉईल होऊ द्यायची आमटी आणि बघा टेस्टी होते. मी अशीच पद्धतीनं करते. कोणी कोणी शेंगदाण्याचं रेडीमेड आपलं शेंगदाण्याचं कूट बनवलेलं असतं त्याचंसुद्धा पाण्यामध्ये मिक्स वगैरे करून करत असतात, पण मी अशीच मेथड यूज करते, मला ही जास्त टेस्टी लागते आमटी. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा सांगा मला. तर बघा पाणी टाकलेलं आहे पाहिजे तेवढी मला आणि नंतर मीठ टाकून घेते सगळ्या शेवटी, म्हणजे अंदाज येईल मला. मगाशी मी कुठेच मीठ टाकलेलं नाही, यूज केलेलं नाही. सो आता मी टाकते सगळ्या शेवटी मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो किती टाकायचं आहे किती नाही त्यानुसार. आता साबुदाण्याचे वडेसुद्धा मला तळायचे राहिलेले आहेत. सो अगोदर आमटीचं बघते आणि नंतर साबुदाण्याचे वडे करायला घेते. त्यामध्ये सुद्धा मला कोथिंबीर टाकायची होती, पण हे नको म्हटले, आपल्याकडे कोथिंबीर खात नाहीत. पण मी व्हिडिओ यूट्यूबवर सुद्धा बरेचसे बघितलेले आहेत, कोथिंबीर सुद्धा खातात, पण आमच्याकडे कोथिंबीर नाहीत खात. जिरेचं एक वेगळं आहे, पण कोथिंबीर खात नाहीत. कोथिंबीर वगैरे सगळं जर यूज केलं आपण एकादशीला तर एकादशीचा अर्थच काय राहिला. सो त्यामुळे मी कोथिंबीर इथे नाही टाकलेली. तर बघा लाल चटणी टाकलेली आहे साबुदाण्याच्या वड्यामध्ये. मिरच्यासाठीच मी पण थांबले होते, पण नंतर मी ऑलरेडी चटणी टाकून ठेवली, माझ्या लक्षात नाही. आता म्हटलं चला चटणी टाकलेली आहे तर त्यातच मिक्स करून सगळं करून घ्यावं. पीठ मळायचं बाकी आहे, तर अगोदर तेल कढई तेल तापायला ठेवते कढईमध्ये, म्हणजे वडे तयार करून घेऊपर्यंत तेल गरम होईल, नंतर वडे झाले की लगेच फ्राय करून घेता येतील. सो असं चालू आहे माझं बघा.
तर फायनली वडे वगैरे सगळे तळून तळून झालेले आहेत, एवढे क्रिस्पी झालेले आहेत, छान झालेले आहेत बघा. तर आता लगेच जेवायला, सॉरी फराळ करायला बसायचं आहे आम्हाला गरम गरम लगेच, कारण ह्यांना ऑलरेडी भूक लागलेली आहे, कारण ह्यांनी दुपारी व्यवस्थित जेवण फराळ केलेलं नाही, त्यामुळे आता लगेच फ फराळाला घेणार आहे मी. सगळं तयार आहे आणि मला राजगिऱ्याच्या पिठाचा शिरासुद्धा करायचा होता, पण हे नको म्हटले गोड. तर बघा जेवण वगैरे झालं, नंतर सगळं आवरून घेतलं भांडे वगैरे. नंतर सकाळच्या टिफिनची तयारी चालू आहे माझी. घेवड्याच्या शेंगा निवडून ठेवत आहे आणि वेदांतने ड्रॉइंग केलेले आहे ते मला दाखवत आले दाखवायला आलेलं आहे. आणि ह्यांचा बघा मोबाईल बघत बघत आराम चालू आहे. सो सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि तुमचा आजचा काय मेनू होता मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care and thanks for watching.